नमस्कार मंडळी, मायबोली मराठी News या आपल्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. 50 वर्षांवरील 99% लोक पायांची ताकद कमी करत आहेत आणि त्यांना हे देखील कळत नाही की ते टाळता येऊ शकतं. जर तुम्हाला सकाळी उठल्याबरोबर गुडघेदुखीचा त्रास होत आहे, पायऱ्या चढताना पाय जड वाटत आहेत किंवा मग थोडा वेळ उभं राहिल्यानंतर तुम्हाला पायांना थकवा जाणवत असेल तर पुढचे 10 मिनिटे तुमचं जीवन बदलू शकतात. मी तुम्हाला 5 स्वदेशी आणि स्वस्त पदार्थांबद्दल सांगणार आहे जे तुमच्या पायांना ताकद परत मिळवून देऊ शकतात. हे पदार्थ इतके शक्तिशाली आहेत की तुम्हाला काही आठवड्यांमध्येच फरक जाणवेल. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे महागड्या सप्लिमेंट्स किंवा मग औषधांची गरज तुम्हाला नक्कीच नाही आहे. आज मी तुम्हाला दाखवते की विज्ञान आणि आयुर्वेद पायांची ताकद परत मिळवण्यासाठी कसे एकत्र काम करू शकतात. पण त्या अगोदर मला तुम्हा सर्वांना रिक्वेस्ट करायची आहे, तुम्ही जर मायबोली मराठी News या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल आणि अजूनही तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सर्वात अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि जास्तीत जास्त गरजू व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. तर चला सुरुवात करूया. सर्वात पहिलं तर समस्या कुठे आहे ते समजून घ्या. पायांच्या ताकदीसाठी 3 गोष्टी महत्त्वाच्या आहेत. तुमचं वजन वाढू शकणारे मजबूत स्नायू, योग्य रक्ताभिसरण राखणाऱ्या लवचिक शिरा आणि तुम्हाला आधार देणारी दाट हाडे. विज्ञानामध्ये याला सार्कोपेनिया म्हटलं जातं. ही अशी स्थिती आहे ज्यामध्ये वयानुसार स्नायूंची ताकद आणि आकार कमी होतो. दर दशकामध्ये अंदाजे 3 ते 5% स्नायू कमकुवत होतात. जर शरीरामध्ये कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीची कमतरता असेल तर हाडे देखील पातळ आणि कमकुवत होऊ लागतात. आयुर्वेदामध्ये याला अस्थिधातू क्षीण होणं असं म्हटलं जातं. मुख्य कारण म्हणजे वातदोष वाढणं आणि त्याचबरोबर पचनक्रिया मंदावणं. जेव्हा तुमचं पचन कमकुवत असतं तेव्हा शरीर पोषक तत्वे योग्यरित्या शोषू शकत नाही. परंतु महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जर आपल्या शरीराला योग्य प्रकारे योग्य पोषक तत्व मिळाली तर ते धमन्या, हाडे आणि स्नायूंची ताकद पुन्हा निर्माण करू शकते. आज आपण 5 शक्तिशाली पदार्थ पाहूयात जे तुमच्या पायांची ताकद वाढवतील, ते रक्ताभिसरण सुधारतील आणि हाडेसुद्धा मजबूत करतील. प्रत्येक अन्नासोबत मी तुम्हाला ते कसं खावं, जास्तीत जास्त फायदा मिळवण्यासाठी ते किती प्रमाणामध्ये खावं हे सुद्धा सांगणार आहे. प्रथम धान्य जे आहे ते आहे बाजरी, जे आपले आजी आजोबा कायम खायचे, पण हल्लीच्या काळामध्ये हे विसरलेलं सुपर फूड आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की आपले आजी आजोबा 80व्या वर्षीही मदतीशिवाय चालत असत, हल्लीही चालतात. बाजरी हे त्यांचं रहस्य आहे. त्या काळामध्ये गव्हापेक्षा बाजरी जास्त खाल्ली जात असे, म्हणूनच त्यांचे पाय दगडासारखे मजबूत आणि लवचिक होते. बाजरी हा पौष्टिक खजिना आहे. हे कॅल्शियम, लोह आणि फायबरचा एक उत्तम स्रोत देखील आहे.
एका वाटी बाजरीमध्ये एका ग्लास दुधा इतकंच कॅल्शियम असतं. कॅल्शियम हाडे मजबूत करतं आणि त्यांना तुटण्यापासून सुद्धा रोखतं. लोह स्नायूंमध्ये ऑक्सिजन पोहोचवतं, ज्यामुळे तुम्हाला ताकद मिळते. फायबर पचन सुधारतं आणि शरीरामध्ये पोषक तत्वांचं शोषणसुद्धा वाढवतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बाजरीमध्ये लायसिन नावाचे अमिनो आम्ल देखील असते. स्नायूंच्या दुरुस्ती आणि वाढीसाठी हे महत्त्वाचं आहे. जेव्हा तुमचे स्नायू कमकुवत होतात तेव्हा लायसिन त्यांना पुन्हा तयार करण्यास मदत करतं. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये 2 बाजरीच्या भाकरी किंवा मग 1 वाटी बाजरीची खिचडी खायला सुरुवात केली तर तुम्हाला फक्त 3 ते 4 आठवड्यांमध्येच पायांचा थकवा आणि अशक्तपणामध्ये लक्षणीय सुधारणा दिसून येईल. हिवाळ्यामध्ये 1 चमचाभर तूप आणि थोडासा गूळ घालून बाजरीच्या रोट्या खाल्ल्याने अविश्वसनीय फायदे मिळतात. हे मिश्रण केवळ स्वादिष्टच होत नाही तर तुमचे सांधे मजबूत देखील करतं. उन्हाळ्यामध्ये थंड बाजरीचा रस प्यायल्याने सांधे कडक होणं कमी होतं आणि शरीर थंड होतं. दुसरं म्हणजे पांढरे तीळ, कॅल्शियमचा लपलेला खजिना. दुधापेक्षा सुद्धा जास्त कॅल्शियम असणारा पदार्थ म्हणजे तीळ. तुम्हाला हे जाणून आश्चर्य वाटेल की 100 ग्रॅम पांढऱ्या तिळामध्ये 1000 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं, तर 100 ग्रॅम दुधामध्ये फक्त 120 मिलीग्रॅम कॅल्शियम असतं. याचा अर्थ तिळाच्या बियांमध्ये दुधापेक्षा अंदाजे 8 पट जास्त कॅल्शियम असतं. हिवाळ्यामध्ये प्रत्येक घरामध्ये बनवले जाणारे तीळ आणि गुळाचे लाडू हे फक्त गोड पदार्थ नसतात, ते हाडे मजबूत करण्यासाठी एक वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक रहस्यसुद्धा आहे. आपल्या पूर्वजांनी कोणत्याही प्रयोगशाळेतील संशोधनाशिवाय शोधून काढलं की हिवाळ्यात जेव्हा हाडांना सर्वात जास्त ताकदीची आवश्यकता असते तेव्हा तीळ सर्वात फायदेशीर असतात. पांढऱ्या तिळामध्ये केवळ कॅल्शियमच नाही तर मॅग्नेशियम, जस्त आणि फॉस्फरस देखील मुबलक प्रमाणामध्ये असतं. हे घटक एकत्रितपणे हाडांच्या खनिज घनतेमध्ये वाढ करतात. खनिज घनता म्हणजे हाडांची ताकद. खनिज घनता जितकी जास्त असेल तितकीच हाडे मजबूत होतात. मॅग्नेशियमचा आणखी एक कार्य आहे, ते स्नायूंना आराम देतं आणि पायांच्या पेटक्यांपासून सुद्धा दूर ठेवतं. रात्रीच्या वेळी अनेक लोकांना अचानक पायामध्ये पेटके उठतात, हे मॅग्नेशियमच्या कमतरतेमुळे होतं. तुम्ही तीळ अनेक कारणांसाठी वापरू शकता. तुम्ही 1 चमचा तीळ हलके भाजून सॅलडमध्ये घालू शकता. तुम्ही तीळ आणि गुळाचे लाडू बनवू शकता आणि ते दररोज एक खाऊ शकता. तुम्ही तीळ आणि 1 चमचा तीळ जो आहे तो भिजवा आणि सकाळी ते पाणीसुद्धा पिऊ शकता. तुम्ही तिळाची चटणी देखील स्वादिष्ट आणि फायदेशीर आहे, तीसुद्धा तुम्ही खाऊ शकता. जर तुम्ही चालताना तुमचे गुडघे आवाज करत असतील तर ते तुमच्या सांध्यांना वंगण कमी होत असल्याचं लक्षण आहे. 2 महिने दररोज तीळ आणि गूळ खा, तुम्हाला फरक जाणवेल.
जर पायांमधून चालताना आवाज येत असेल तर तो आवाज कमी होईल. तुमचे गुडघे अधिक लवचिक होतील. तिसरं म्हणजे मेथीचे दाणे. हे निसर्गातील सर्वात शक्तिशाली वेदनाशामक आहेत. वृद्धांसाठी मेथीचे दाणे नैसर्गिक वेदनाशामकांपेक्षा कमी नाही आहेत. आधुनिक विज्ञानाने मेथीचे संशोधन केले तेव्हा असं दिसून आलं की त्यात डायोजेनिन आणि डेजेनिन नावाचे शक्तिशाली संयुगे आहेत. ही संयुगे शरीरातील जळजळ कमी करतात आणि सांधेदुखीपासून त्वरित आराम देतात. United States National Library of मेडिसिनमध्ये प्रकाशित झालेल्या एका अभ्यासानुसार मेथीचे दाणे गुडघेदुखी 40% कमी करू शकतात. हे तुमच्या पायांच्या दुखण्याचा धोका कमी करू शकते. ते औषधांपेक्षा कमी प्रभावी नाही आहे. खरं तर ते औषधांपेक्षा खूप चांगलं आहे, कारण त्याचे कोणतेही दुष्परिणाम होत नाहीत. मेथीमधील पोटॅशियम आणि लोह तुमच्या पायांच्या स्नायूंना ऊर्जा प्रदान करतात, ज्यामुळे तुम्ही थकल्याशिवाय बराच काळ चालता. सकाळी रिकाम्या पोटी भिजवलेले मेथी खाल्ल्याने रक्ताभिसरण सुधारतं. हे खूप महत्त्वाचं आहे. जेव्हा रक्तप्रवाह चांगला असतो तेव्हा तुमच्या पायांच्या प्रत्येक पेशीपर्यंत जास्त ऑक्सिजन आणि आवश्यक पोषक तत्वे पोहोचतात, मोठ्या आणि लहान दोन्हीसुद्धा. जेव्हा पेशींना पुरेसा ऑक्सिजन मिळतो तेव्हा ते अधिक ऊर्जा निर्माण करतात. म्हणून त्यांना जागे झाल्यावर पाय कडक होणं किंवा गुडघे कडक होणं जाणवतं. त्यांच्यासाठी मेथी त्वरित आराम म्हणून काम करते. मेथीचा योग्य वापर करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. झोपण्यापूर्वी 1 चमचा मेथीचे दाणे 1 ग्लास पाण्यामध्ये भिजत घाला. सकाळी रिकाम्या पोटी ते पूर्णपणे चावून खा. चघळणं आवश्यक आहे, कारण ते तुमच्या शरीराला मेथीचे सर्व गुणधर्म शोषण्यास मदत करतं. नंतर हळूहळू आपण तेच पाणी पिऊन घ्यायचं आहे. हे किमान 3 आठवडे नियमितपणे करून बघा. सकाळी उठल्यावर तुमच्या गुडघ्यांमधील कडकपणा कमी होऊ लागेल, हे तुमच्या लक्षात येईल. चौथं म्हणजे शेंगदाणे. प्रथिनांचा एक स्वस्त पण शक्तिशाली स्रोत. आपण अनेकदा शेंगदाण्यांना फक्त एक स्वस्त नाश्ता मानतो, पण ते वृद्धांसाठी प्रथिने आणि निरोगी चरबीचं एक पॉवर हाऊस आहे. 100 ग्रॅम शेंगदाण्यांमध्ये अंदाजे 25 ग्रॅम प्रथिने असतात, जी कोणत्याही मांसापेक्षा कमी नाही आहेत. शेंगदाण्यांमध्ये 3 विशेष गुणधर्म असतात. पहिलं म्हणजे त्यात निरोगी चरबी असते, जी तुमच्या सांध्यांना नैसर्गिक स्नेहन प्रदान करतात. जेव्हा सांधे योग्यरित्या वंगण घालतात तेव्हा ते सहजपणे आणि वेदनारहित हालचाल करतात. दुसरं म्हणजे ते प्रथिने समृद्ध आहेत, जे कमकुवत स्नायू दुरुस्त करतात आणि त्यांना पुन्हा मजबूत करतात. तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेंगदाण्यांमध्ये अर्जिनिन नावाचं एक विशेष अमिनो आम्ल असतं. हे अमिनो आम्ल तुमच्या रक्तवाहिन्यांना आराम देतं आणि रुंद करतं. जेव्हा रक्तवाहिन्या रुंद होतात तेव्हा रक्ताभिसरण सुधारतं. चांगले रक्ताभिसरण म्हणजे पायांपर्यंत जास्त रक्त आणि ऑक्सिजन पोहोचतो. जेव्हा रक्तप्रवाह चांगला असतो तेव्हा पायांचा थकवा लवकर कमी होतो.
शेंगदाणे योग्यरित्या खाणं महत्त्वाचं आहे. शेंगदाणे हलके भाजून घ्या आणि त्यांना थोडासा गूळ घाला. भाजल्याने शेंगदाणे पचनास सोपे होतात. दररोज सुमारे 30 ते 40 ग्रॅम शेंगदाणे खाणं पुरेसं आहे. यामुळे तुम्हाला त्वरित ऊर्जा मिळेल आणि गुडघ्यांची लवचिकता सुद्धा वाढेल. बरेच लोक संध्याकाळी चहासोबत शेंगदाणे खातात. ही एक खूप चांगली सवय आहे. पाचवी गोष्ट म्हणजे हिरव्या पालेभाज्या, निसर्गातील सर्वात शक्तिशाली टॉनिक. पालक, मोहरी, मेथी आणि बथुआ यासारख्या हिरव्या भाज्या वृद्धांसाठी महागड्या टॉनिकपेक्षा कमी प्रभावी नाहीत. या भाज्या व्हिटॅमिन के, कॅल्शियम आणि फोलेटचा खजिना आहेत. व्हिटॅमिन के हे एक जीवनसत्व आहे ज्याबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे, परंतु ते खूप महत्त्वाचं आहे. व्हिटॅमिन के कॅल्शियम हाडांना बांधतं. याचा अर्थ असा की तुम्ही कितीही कॅल्शियम खाल्लं तरीसुद्धा ते व्हिटॅमिन के नसल्यास ते हाडांमध्ये राहणार नाही. व्हिटॅमिन के हाडांना फ्रॅक्चर होण्यापासून वाचवतं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे व्हिटॅमिन के गुडघ्यांमधील वंगण द्रव राखतं. हे द्रव खूप महत्त्वाचं आहे. हे द्रव सांधे सुरळीत आणि सहजपणे हालचाल करत राहतं. जेव्हा हे द्रव कमी होतं तेव्हा हालचाल आवाज आणि वेदनादायक होतं. कॅल्शियम आणि फोलेट स्नायूंना सतत ऊर्जा पुरवतात. फोलेट नवीन लाल रक्तपेशी तयार करण्यास मदत करतं. जास्त लाल रक्तपेशी म्हणजे शरीराच्या सर्व भागांना जास्त ऑक्सिजन मिळतो. दररोज तुमच्या प्लेटमध्ये कमीत कमी एक मोठी वाटी हिरव्या पालेभाज्या समाविष्ट करण्याचा प्रयत्न करा. नाश्त्यामध्ये एक पालक पराठा, दुपारच्या जेवणामध्ये मोहरी किंवा मेथीची भाजी आणि संध्याकाळी सूपमध्ये हिरव्या भाज्या. ते जास्त शिजवू नका, त्यांचे पोषक तत्व टिकवून ठेवण्यासाठी त्यांना हलकं शिजवा. जास्त शिजवल्याने जीवनसत्व नष्ट होतात. आता मी तुम्हाला तुमच्या दैनंदिन आहारामध्ये हे 5 पदार्थ कसे समाविष्ट करायचे ते सांगते. सकाळी उठताच एक चमचा भिजवलेले मेथी खा आणि ते पाणी प्या. अर्ध्या तासाने नाश्ता करा. नाश्त्यासाठी 2 बाजरीच्या भाकरी किंवा मग बाजरीचा दलिया घ्या. त्यासोबत एक वाटी हिरव्या भाज्या नक्की खा. दुपारच्या जेवणापूर्वी तुम्ही एक ग्लास पाणी प्या. एक चमचा भिजवलेले तीळ पिऊ शकता. तुमच्या आहारामध्ये पुन्हा हिरव्या पालेभाज्या समाविष्ट करा. दुपारी 4च्या सुमारास गुळासह मूठभर भाजलेले शेंगदाणे खा. यामुळे संध्याकाळचा थकवा कमी होईल. आणि मंडळी, 100% खरं आहे की पायांची ताकद केवळ चालण्याने किंवा व्यायामाने येत नाही. योग्य आहार हा शारीरिक हालचाली इतकाच महत्त्वाचा आहे. खरं तर योग्य आहाराशिवाय व्यायाम देखील पूर्ण फायदे देत नाही. जर तुम्ही तुमच्या दैनंदिन आहारामध्ये हे 5 देशी आणि पौष्टिक पदार्थ समाविष्ट केले, मग तुम्ही 60 किंवा 80 वर्षांचे असाल तर तुमचे पाय तुम्हाला थकवा किंवा डळमळीत न होता प्रत्येक ठिकाणी ताकदीने घेऊन जातील. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जर तुम्ही 6 आठवडे नियमितपणे हे 5 पदार्थ पाळले, खाल्ले तर तुम्हाला स्वतःमध्ये बदल दिसेल. जागे झाल्यावर तुमची गुडघेदुखी कमी होईल, पायऱ्या चढणं तुम्हाला सोपं जाईल, तुमच्या पायांमध्ये जडपणा राहणार नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला अधिक उत्साही आणि आत्मविश्वासू वाटेल.
म्हणजे आजच सुरुवात, म्हणून तुम्ही हे आजच सुरुवात करा, उद्याची वाट पाहू नका. बाजरीची भाकरी खा, तीळ आणि गुळाचे लाडू बनवा, दररोज सकाळी भिजवलेली मेथी खा, नाश्ता म्हणून शेंगदाणे समाविष्ट करा आणि हिरव्या पालेभाज्या तुमच्या आहाराचा एक महत्त्वाचा भाग नक्की बनवा. काही दिवसांतच तुम्हाला तुमचे पाय पुन्हा ताकदीने, लवचिकता आणि ऊर्जा मिळवताना जाणवतील. लक्षात ठेवा, वृद्धत्व हे काही कमकुवतपणाचे निमित्त नाही आहे. वृद्धत्व हे अनुभव आणि शहाणपणाचं लक्षण आहे आणि जेव्हा तुम्ही तुमच्या शरीराची योग्य काळजी घेता तेव्हा तुमचं शरीर तुम्हाला आधार देतं. त्याचबरोबर तुमचे पाय केवळ चालण्याचं साधन नाही आहेत, तर स्वतंत्र, आदरणीय आणि आनंदी जीवनाची गुरुकिल्ली आहे. आजचा निर्णय उद्याची ताकद बनवू शकतो, त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टी करायला विसरू नका. व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप आभारी आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.